एक अतिशय हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अपघातात मृत्यू झालेल्या वडिलांचा अंत्यविधी उरकून परत जाताना मुलाचाही अपघातात मृत्यू झाला आहे. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे. हर्षद झंकार योगी, वय वर्ष 35 असं मृत मुलाचं नाव आहे. या अपघातात 4 जण जखमी झाले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. बंगळूर येथे वडिलांचा अपघाती मृत्यू झाला होता. त्यांचा अंत्यविधी उरकून गुजरातकडे परत जाताना मुलाच्या वाहनाला 13 मे रोजी करमाळा कुर्डवाडी रोडवरील वरकुटे येथे पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालेला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुजरात येथील एक नेपाळी कुटुंब हे बंगळूर येथे गेलेलं होतं. परत गुजरातकडे जाताना रेल्वेतून पडून झंकार योगी यांचा मृत्यू झालेला होता. झंकार योगी यांच्या कुटुंबातील सदस्य अंत्यविधी उरकून परत गावी गुजरातकडे निघालेले होते. मात्र 13 मे रोजी पहाटे कुर्डवाडीवरून येत असताना वरकुटे गावाजवळ कार आली असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या एका लिंबाच्या झाडावर जाऊन कार आदळली आहे. यामध्ये झंकार योगी यांचा मुलगा हर्षद योगी जागीच ठार झालेला आहे. या घटनेने मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.